निघालोय आपण जिस्पावरून आता. गणपती बाप्पा मोरया. चला रे. गाडी काय चढा ना आणि मला काय बरं वाटत, त्रास होतोय.
आमचा ड्रोन पडलाय, आणायला चाललाय.
स्वतःची स्वप्न पूर्ण करताय आणि अडचणी येणार नाहीत असं होतच नाही, पण दुरून खुणावणारं तुमचं स्वप्न ह्या अडचणींवर तुम्हाला मात करायला शिकवतं म्हणजे शिकवतच, आणि यातून तुम्हाला मिळणारा जो आनंद आहे तो अद्वितीय असतो. असंच काहीसं या लडाखच्या माझ्या ड्रीम राईडमध्ये सुद्धा झालं. अनेक अडचणींचा सामना करून सरते शेवटी 2900 किलोमीटरचा लडाखचा सुंदर असा प्रवास मी यावेळेस केला. याच प्रवासाचं संपूर्ण चित्रण तुम्हाला या सिरीजमध्ये पाहायला मिळेल. हा व्हिडिओ समर्पित आहे स्वतःच्या स्वप्नांचा पाठलाग करून ते पूर्ण करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीस. तर पाहायला विसरू नका माझी ड्रीम राईड, माझ्या जीवाचं लडाख. निघालोय आपण जिस्पावरून आता. गणपती बाप्पा मोरया. चला रे. आज जवळपास जास्त नाही, 101 किलोमीटरचंच अंतर आहे आपलं, पण त्याच्यात आपण सिंकोला टॉपला जाणार आहोत. सिंकोला पास जो नाही म्हटलं तरी एक 16,000 फुटापेक्षा जास्त उंच आहे. आणि त्यानंतर आपण जाणार आहोत झांस्कार. ऑफ रोडिंग असेल तिकडं. भागा नदीच्या कडेकडेने चाललोय आपण मस्त. अजून तरी झाडं आहेत बाबा, म्हणून थोडा तरी ऑक्सिजन आहे. नंतर काय होईल सांगता नाही येत बरं का, <laughs> अवघड होईल.
आपण जवळपास आहोत 11,000 फूट उंचावरती. आपण कुठं जाणार आहे? आणि इकडं कुठला रोड आहे? ओके, म्हणजे तिथनं आपण परत येणार आहे. ओके ओके, म्हणजे येताना आपण असे येणार आहेत. हा सर्कल तुम्हाला दिसतोय बघा, शिंकुलाला आपल्याला समोर जायचंय आणि उजवीकडे हा जो रोड आहे हा बारालाचाला, टँगलांगला हे जे भाग आहेत सगळे पास लेहला जातो आणि हा सुद्धा लेहलाच जातो, मात्र हा शिंकुला टॉपकडून जातो, पदुम मार्गे जातो. तर आपण या मार्गाने जाणार आहे कारण आपण फुक्तल मॉनेस्ट्री वगैरे बऱ्याचशा गोष्टी बघून जाणार आहे, त्याच्यामुळं आपण ह्या रोडने जाणार आहोत आणि इथून पुढं नेटवर्क वगैरे अजिबात नसेल. चला, सुंदर रोड आहे, एकदम मस्त रोड आहे, मक्खन. पुढे गेल्यानंतर खरा मॅटर असणार आहे. ऑफ रोडिंग शिवाय मजा नाही. उगाच ते आपले गवंडीवाले बूट घातलेले आहेत आम्ही आज, त्याच्यामुळं गवंडीवाले बूट कधी घातले जातात त्याचं आम्हाला चांगलं नॉलेज आलेलं आहे आता. मागच्या वेळेस आहे ना पाय लय गारटले होते त्या चंद्रतालच्या साईडला, त्यामुळे ह्यावेळेस आवर्जून सुजित दादानी शूज सगळ्यांसाठी घेऊन आलेला आहे आणि आज सगळ्यांनी ते शूज घातलेत, कारण शिंकुलाचा जो रोड आहे तो रोड इतक्या बर्फामुळं हा कायम असा उखडलेला असतो, खराब असतो आणि त्यातनं जाणंच हे आपलं सगळ्यात मोठं चॅलेंज असणार आहे. दोन्ही बाजूला बर्फाची मोठी भिंत आणि मधनं जाणं, वा वा वा, काय भारी मजा येईल. तर त्याच रोडने आता आपण जाणार आहोत.
आपला रायडिंगचा आजचा तिसरा दिवस. जिस्पानंतर पुढेच खऱ्या अर्थाने आपली राईड चालू होते, कारण इथून सगळंच बदलायला लागतं. वातावरण आणि उंचीमध्ये कमालीचा फरक जाणवायला लागतो. हिमाचल प्रदेशातील लाहोल आणि स्पिती जिल्ह्याला लडाखमधील झांस्कारला जोडणारा एक महत्त्वाचा मार्ग म्हणजेच शिंकुला पास. याला सिंकुला पास किंवा शिनखुनला पास असंही म्हटलं जातं. ॲक्च्युली यातला ला हा शब्द वापरला जातो पाससाठी. पास म्हणजेच आपल्या मराठी भाषेमध्ये घाट असंही म्हणता येईल आणि याची उंची 16,580 फूट इतकी आहे.
गाडी काय पळायचं नाव घ्याय ना, 35च्या पुढे जाय ना. आणि आता लय कडक रिजन आहे समोर, तर बघताय तुम्ही असला डोंगरे भारी आईच्या गावात, एक नंबर विषय. जवळ मी सांगत नाही तर उतरायचं नाही. वॉटर क्रॉसिंग आपला फेवरेट विषय. खांब कसले वाकले डेंजर, दगडी पडून वाकले बघ ना, केवढं मोठं लँडस्लाईड आहे कंटिन्यू. म्हणजे हे BRO जे काम करतंय ना ह्याच्यावरती कधी काय संकट येईल सांगता येत नाही, पण तरी सुद्धा त्यांची ही कामं पूर्णपणे कंटिन्युअसली चालू असतात. इथं बघा, हे जे कामगार लोक आहेत त्यांची घरं आहेत, ही कामगार लोक इथंच राहून BROची बरीचशी कामं करत असतात. खरंच सॅल्यूट आहे अशा लोकांना जे अशा वाढीव ठिकाणी राहत आहेत, अशा डेंजर ठिकाणी राहून हे आपल्या रस्त्यांचं काम करतायत. खरंच मानलं पाहिजे ह्या लोकांना. हो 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 हो, कसं आहे भव्य हिमालय. ओ हो हो हो, गाडीचा अख्खा थ्रॉटल दिलाय, गाडी एक वर घेतली आता, एक वर घेऊन थ्रॉटल देऊन गाडी पळाना. आईला ही कधी जायची उमलिंगला, अवघडच आहे, खरंच अवघड आहे. चला, बर्फ एकदम जवळ आलाय आता आपल्या, पण गाडी काही चढा ना आणि मला काही बरं वाटत, त्रास होतोय.
आता बर्फच बर्फ आणि त्रासच त्रास, लय त्रास होतोय राव. शिंकुलाला अजून पोचायचं आपल्याला अजून हात. या सगळ्या लावा गाड्या. <laughs> दमायचं नाही तर. गार मग काय बर्फ गारत असत. अरे एक नंबर 360. अच्छा गावात.
अरे हा जातोय काय सरळ खाली?
अरे केवढा डेंजर जातोय हा. कार लागतंय ते आजच्या गावात. अरे लय घाण लागलं रे, अरे लय घाण लागलं रे.
ए, डोक्यावर नका मारू, डोक्यावर नका, लागेल. तोंड आणि डोकं सांभाळून.
आवनीला उतरवलंय मी. आवनी बाळा हळू ये, 2च मिनिटं, कारण गाडीच चढत नव्हती. आईला ह्या शिंकुलाच्या इथंच एवढा मॅटर होत असेल तर गाडी उमलिंगला चढते का नाही हा मोठा प्रश्न आहे राव. हा त्याच्यात ते हा अरे गाडी चढवलं बंद पडली. मला म्हणली थांब दादा उतरते. हा आला डायरेक्ट ह्याच्यामध्ये. वाडे खरंच पोरगीला वाडे राव. बघा एवढे मोठे ट्रक सुद्धा ऑक्सिजन लेवल कमी असल्यामुळं, हवेचा दाब कमी असल्यामुळं जास्त वर चढू शकत नाही. माझी गाडीत आत्ता 2 ते 3 किंवा 4च्या स्पीडनी आणि तिला कंटिन्युअसली थोडंसं क्लच दाबून मगच पुढं घ्यावं लागतंय. चढाना गाडी बंद पडते काय काय माहिती. क्लच प्लेटा नको जायला म्हणजे झालं. माझ्यामध्ये सिंगल ह्याच्यावर चढली असती ती, किंवा सामान मटेरियल नसतं काहीतरी चढली असती, पण एवढं वजन घेऊन चढायचं म्हणजे अवघडच काम आहे हो. हाय ग.
साधारण 40 ते 50 किलोमीटरचा प्रवास करून आपण येऊन पोचतो शिंकुला पासला. या ठिकाणी असलेलं वातावरण आणि सगळीकडे असलेला बर्फ बघून खूप भारी वाटतं. मात्र ऑक्सिजनची कमतरता इथेही भासतेच. त्यामुळंच अशा उंच ठिकाणी आपल्याला कमीत कमी वेळ थांबायचं असतं, नाहीतर त्याचे गंभीर परिणाम भोगायला लागू शकतात.
शिंकुला टॉप
ते एकदम भारी.
कसं वाटतंय? <laughs>
अरे शाईनवर डबल सीट आलोय.
काय आलंय?
शाईनवर डबल सीट.
आम्ही अरे मला घेणार ब्लॉग मध्ये अडा तू.
तू आमच्या बरोबर आहे ना, ये ना मग, लांब कुठं जातो?
आम्ही आले शिंकुला टॉपला.
16,500 फूट.
16,600, 16,580 फूट. गार वातावरण आहे, ऑक्सिजनची कमी आहे इथं. चालले की दम लागतोय लगेच.
माझ्यावरनं कळतंय ना.
अरे त्या पायऱ्या तिथं चढलो तर दम लागला मला. निरंजन,
हा, निघायचं लगेच, निघू सगळे. तर मस्तपैकी शिंकुला टॉप झालाय आता आपला आणि आता आम्ही निघतोय खाली, कारण आता सगळ्यांची डोकी जड व्हायला लागली, त्यामुळे इथं जास्त वेळ थांबणं चुकीचं आहे.
आता निघतोय आम्ही खाली.
चला लगेच निघूया.
लय गरम नाही ना?
आता चढायचं काय ताई?
हा, वही पे.
पाइप के पास गिर गया
कोण कोण?
एक राइडर था, गिर गया पाइप कीचड़ से स्लोली, आराम से।
हा,
अरे पडली गाडी, पाय ठेवायला.
नाही.
या रस्त्याची वाट लावली.
शिंकुला पास उतरल्यानंतर खऱ्या अर्थाने आता तुम्ही झांस्कार व्हॅलीमध्ये प्रवेश केलेला असतो. झांस्कार नदी ही या भागातली एक प्रमुख नदी आणि हिच्याच बाजूला आणखी एक गोष्ट, आणखी एक महत्त्वाचं ठिकाण वसलेलं आहे आणि ते म्हणजे कॉम्बोरंजन. कॉम्बोरंजन आहे इथलं एक महत्त्वाचं धार्मिक स्थळ. बुद्धिझममध्ये महाकालाचा पर्वत याला म्हटलं जातं आणि तो दिसायला खूप सुंदर आहे. त्यामुळंच झांस्कार नदीच्या कडेने आता आम्ही निघालो होतो पाहायला कॉम्बोरंजन. बाजूला BROची कामं कंटिन्युअस चालू होती, कारण BROचं ब्रीदवाक्यच आहे, ते तुम्हाला जगात कुठंही रोड बनवून देऊ शकतात. आणि याचीच प्रचिती आम्हाला पदोपदी येत होती, कारण आम्ही पाहत होतो की इतक्या अवघड ठिकाणी सुद्धा BROची लोकं जीव तोडून काम करत होती. गोंबोरंजनचा ड्रोन शॉट घेताना अंदाज न आल्यामुळं पुढे काय घडलं हे तुम्हाला आता कळेलच. पण त्यामुळे आमचे तिथे साधारण 2 ते 3 तास वाया गेले.
ड्रोन हरवलाय आणि ड्रोन तर हरवलाय आणि नदी क्रॉस करून आलो.
ड्रोन पाडल्यानंतर एका उथळ भागातून रोहित पटकन पलीकडे गेला. मात्र आमच्याकडे ड्रोनचा रिमोट होता, त्यामुळे ड्रोन शोधण्यासाठी रिमोट मिळणं गरजेचं होतं. तो रिमोट देण्यासाठी आणि सगळ्यांनी मिळून ड्रोन शोधण्यासाठीच आम्ही ट्रॅक्टरवाल्याला विनंती केली, कारण आता पाणी वाढलं होतं आणि त्याच्यामुळे आम्हाला पलीकडे जायला फार त्रास होत होता आणि या पाण्यातनं जाणं फार जिकरीचं होतं. त्यामुळेच आम्ही ट्रॅक्टरवाल्याला सांगितलं आणि योग्य त्या जागेतून आम्हाला पलीकडे सोडण्यासाठीची आम्ही विनंती केली, पण ते शक्य झालं नाही.
माझा हात पक्का गारटलं. गारट आहे.
पाठी बघ.
इथं आमची ट्रॅक्टर राईड चालू आहे. आमचा ड्रोन पडलाय, तिथं आणायला चाललोय आता.
तर सिच्युएशन काय आहे? बोल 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 बोल.
एकीकडे ट्रॅक्टरवालाही नाही म्हटला आणि त्यानंतर JCBवाला सुद्धा नाही म्हटला. त्यानंतर आमच्या सगळ्या आशा संपल्या होत्या. मात्र रोहित स्वतः पलीकडे जाऊन एकटाच ड्रोन शोधत होता. त्यामुळे आम्हाला कुठल्याही परिस्थितीत त्याला मदत करणं भाग होतं. म्हणून पटकन जाऊन आम्ही रोप घेऊन आलो आणि त्या रोपच्या साह्याने पलीकडे गेलो. तेवढ्यात रोहितने ड्रोन शोधलेला सुद्धा होता, मात्र त्याला पाणी वाढल्यामुळं अलीकडं आणणं फार गरजेचं होतं. त्यामुळंच आम्ही सगळे पाण्यात उतरलो आणि पाण्यात उतरून आम्ही यशस्वीरित्या रोहितला त्याचप्रमाणे ड्रोनला बाहेर काढू शकलो. एकीकडे निष्काळजीपणे ड्रोन हरवलेला मी आणि जीवाची बाजी लावून तो ड्रोन शोधण्यासाठी गेलेला रोया आणि त्यानंतर झालेली आमची कसरत, यामुळे आम्हाला आनंदही तितकाच होता. मात्र आम्ही सगळे भावूक झालो होतो, कारण आमच्या सगळ्यांच्या प्रयत्नांनी यश मिळालं होतं.
तर आता आपण आलेलो आहे बुद्धिस्टचं सेक्रेट प्लेस म्हणजे गोंबोरंजनला. आणि गोंबोरंजनचा अर्थ होतो देवाचं सिंहासन. मागं आपण स्पितीला असताना अवलोकितेश्वर पाहिले होते, ज्यांना महाकाल म्हटलं जातं आणि त्यांना समर्पित असलेला हा पर्वत आहे आणि बुद्धिस्ट लोकांसाठी होली प्लेस आहे. आत्ता आपण मगाशी त्या माणसासंग बोललो बघा, ज्यांनी याक आणला होता. तर इथं जे मॉन्क आलेत ना, त्या मॉन्क लोकांना त्या याकचं दूध काढून त्यांना ते देणार. आणि आता 2 दिवसातच हे सगळं चालू होत आहे ना, तर ते मॉन्क लोक ते त्याची पूजा करतात आणि त्या मॉन्क लोकांच्या सोयीसाठी त्यांनी तो याक आणला होता, दुधाच्या सोयीसाठी.
मग कुठं राहतो?
हे इथं वरती तो किती हो तो समोर.
हे आहेत ते मॉन्क.
तर आपण आता निघतोय कुठे दादा?
पूर्णे.
पुर्णे.
पुणेला आपण चाललोय. बॅटरी सगळ्यांच्या लो आहे आणि ऑफ रोडिंग आहे आणि सगळ्यांच्या मेमरी पण फुल आहेत, त्यामुळे पुढचा व्हिडिओ काय होणार नाही. पप्प्या जर दोन चार मागं बसून दोन चार पप्प्याने व्हिडिओ काढले तर ते मिळू शकतात, नाहीतर मग काय तसं हेच नाही. सगळ्यांच्या मेमरी फुल आहेत. आज गेल्यावर तेच काम करायचं आहे, म्हणूनच आम्ही निर्णय घेतला की पुण्याला जायचं नाही तर आम्ही फुक्तल मॉनेस्ट्री पण करणार होतो, पण त्यामुळं आम्ही फुक्तल मॉनेस्ट्री उद्या करणार आहोत. स्किप नाही करेंगे.
हा,
करेंगे.
हे अरे जर की
मला वाटलं असं काय म्हणता.
काय
स्टोरेज अख्खा अजून.
नाही, पण ते आता लावायचं कशाला, लटकवायचं कशाला, असं विषय. चालतंय, येस, चला निघूयात.
चला. सुजित कुठे गेला?
फोटो काढ, फोटो काढ ना. आपला वर्षभरापूर्वीचं प्लॅनिंग होतं. दादाने खूप मेहनत घेतली. एवढे यूट्यूबचे व्हिडिओ बघितले की त्याचा चष्म्याचा बहुतेक नंबर पण वाढला असेल.
नाही, नंबर नाही बदलला.
हा, त्यांनी तो नंबर वाढू नये म्हणून शुगर वगैरे कमी केली होती. तर विषय बघा, एवढी मेहनत घेतली, त्याच्यात मग प्रत्येक गोष्टीचा काही ना काहीतरी प्रॉब्लेम, कुठं गाडीचा प्रॉब्लेम, माझी गाडी तर महिनाभर भेटली नाही, मग ते सगळं व्यवस्थित बघणं, तिकिटाचा प्रॉब्लेम, तिकीट शेवटपर्यंत कन्फर्म नाही, अशा बऱ्याच गोष्टी होत्या.
वॉर.
त्यानंतर ते वॉर, त्यामध्ये त्या पाकिस्तानला काय किडा उठला काय माहिती, मारले आपण त्यांची ठासून, पण तरीसुद्धा युद्धजन्य परिस्थितीमुळे ह्या गोष्टी सगळ्या बंद इथल्या. त्याच्यात हे सगळं होतंय ना आत्ता, म्हणजे स्वतःला असा चिमटा वगैरे घेऊ वाटतो की अरे मी खरंच इथं आहे का, खरंच नाही वाटत.
तीन ठिकाणं ऑलरेडी झाली आपली आज.
हो, खरंच वाटत नाही. म्हणून मग मी काय करतोय, बदाम खातोय स्मरणशक्ती वाढवायला.
बदामाचं पाकिट संपलं इथं.
पण मस्त माझ्या पोरं बघा दमून झोपल्यात. हा असल्या झोपला तो पलीकडचा आद्या सायल्या
सायला त्याच्या पलीकडे.
हा
आणि इकडं आंदोडगी साहेब झोपलेत गुलाबाच्या कळीखाली.
मोठी कामगिरी केली आहे.
आता वेगळं नाव आहे ना आजपासून. नाव बदललं ना.
हा, कुठलं?
गाडीचं नाव द्यायचं ना. त्यांचं नाव आता बदललं ना गाडीचं. पासिंगला, परमिट पासिंगला आता नाव वेगळं द्यायचं.
अक्षय भाऊ इंदोरे,
हा, अक्षय भाऊ इंदुरे.
हा, आता ते नाव सांगावं लागेल.
ओके ओके ओके.
अक्षय इंदोरे. आम्ही आता नाश्ता करतोय आणि मग आता आपण फुक्तलला जाणार आहे. साधारण 4 किलोमीटर गाडीने आणि 2 किलोमीटर चालत. जय महाराष्ट्र मंडळी. चला थोडंसं ऑफ रोडिंग.